दरम्यान जनतेनं ज्यांना नाकारलं ते जना देशाला नाकारतायत असं प्रत्युत्तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राहुल गांधींना दिलंय. काल राहुल गांधींनी वृत्तपत्रांसाठी लेख लिहित राज्यामधल्या विधानसभा निवडणुका चोरल्याची टीका केली होती आणि त्यावर आज फडणवीसांनी लेख लिहित उत्तर दिलंय. राहुल गांधींचे मुद्दे जुनेच आहेत, ते उगाच मुद्दे उकरतायत अशी टीका फडणवीसांनी केली आहे. काँग्रेसच्या काळात निवडणूक आयुक्त सरकार थेटपणे निवडत असे असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेत अर्बन नक्षलवादी संघटना सहभागी झाल्याचंही त्यांनी लेखात म्हटलंय. मोदी सरकारपेक्षा मनमोहन सिंग सरकारमध्येच मतदार वाढल्याचा दावाही देवेंद्र फडणवीसांचा आहे. कामठी मतदारसंघाबाबत टीकेला उत्तर देताना त्यांनी माढा, श्रीरामपूर आणि वणीचं उदाहरण दिलंय. तर मुख्यमंत्री फडणवीसांनी राहुल गांधींना दिलेलं उत्तर नेमकं काय आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. महाराष्ट्राच्या निवडणुका या केवळ महायुती विरुद्ध महाविकास आघाडी नव्हत्या, भारत जोडो हा मुद्दाही होता. जोडा या नावाखाली तोडो फॅक्टर या अभियानामध्ये होता. संवैधानिक संस्थांविरोधात हा भारत जोडोच्या माध्यमातून संभ्रम निर्माण केला जात होता. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अर्बन नक्षल म्हणून जाहीर केलेल्या किती संघटना भारत जोडोत होत्या ते तपासा. 1950 पासून congress सरकारनं केंद्रीय निवडणूक आयुक्त नियुक्त करण्याची परंपरा राबवली. आतापर्यंत 26 पैकी 25 आयुक्त केंद्रातून थेट नियुक्त झाले. मात्र विरोधी पक्षनेत्यांनाही निवड प्रक्रियेत सहभागी करणारी लोकशाहीवादी व्यवस्था राहुल गांधींना अमान्य असावी. मतदारांच्या संख्या वाढीला ते बोगस मतदार असं म्हणतात. युवा मतदारांची संख्या सातत्यानं वाढतीये. 40.81 लाख नव्या मतदारांपैकी 26.46 लाख मतदार युवा मतदार आहेत. नव्या मतदारांची नोंदणी, सुनावणीची प्रक्रिया याबाबत तुमच्या पक्षाला 24 डिसेंबर 2024ला निवडणूक आयोगानं 60 पानी पत्र पाठवलंय. जुना डेटाही जरा बघा. 2014 ते 2019 63 लाख नवमतदार नोंदवले गेले. 2009 ते 2014 या काळामध्ये 75 लाख नवमतदार नोंदवले गेले. तर 2004 ते 2009 या कालावधीमध्ये 1 कोटी नवमतदार नोंदवले गेले. लोकसभा ते विधानसभा या दरम्यानची माहिती 2004ला विधानसभेला 5% अधिक मतदार होते, तर 2009ला 1% अधिक मतदार होते. 2024ला 4% अधिक मतदार, त्यामुळे इथेही 2024 मध्ये काही असाधारण झालेलं नाही.
मतदानाची वाढलेली टक्केवारी यावर आक्षेप घेणं हा खरोखरच विनोद म्हणावा लागेल. ताशी 5.83% हा दिवसाचा सरासरी मतदानाचा दर होता. अखेरच्या तासातली टक्केवारी 7.83 वर गेली, यात नवीन काय? 5 ते 6 हा मतदानाचा तास आहे. तसंच रांगेत आधीपासून असलेल्या मतदाराला 6 नंतरही मतदान करता येतं, याबाबत ते अनभिज्ञ असावेत. मतदानाचा वाढीव टक्का देशातील 85 मतदारसंघातील केवळ 12,000 केंद्रांवर होता असा त्यांचा दावा आहे. त्यातही मतदानाची टक्केवारी वाढली तिथे NDAचा विजय झाला हा दावाही हास्यास्पद आहे. त्यांनी कामठीचं उदाहरण दिलं, मात्र त्यांना माहीत नसलेली उदाहरणं मी देतो. माढामध्ये 18% टक्का वाढला, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा तिथे विजय झाला. वणीमध्ये 13% वाढ झाली, तिथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय झाला. तर श्रीरामपूरमध्ये 12% वाढ झाली, तिथे congress चा विजय झाला. rahul gandhi सातत्यानं लोकशाही, मतदार, त्यांचा कौल याचा अपमान करतायत. मतदारांनी राहुल गांधींना नाकारलंय, त्याचा बदला म्हणून ते जनतेचा कौल नाकारतायत. देशाला कोणत्या दिशेला नेऊ पाहतायत, कोणतं विष पसरवतायत याचं भान त्यांनी राखावं.